लोक आहेत, चिंतनायक लोक आहेत, मी फार मर्यादा नाही बसली, मी खुल्लं सोडलंय तिकडे. काय नाताचं नाता होत एकदा काय घ्या म्हणजे आता आता नरोबा मंदिर त्यांच्या वहिनी होत्या, लक्षात ठेवा. सात दिवसाचा कार्यक्रम, काय नाताचं नाता, खुल्लं नाता. वेदांताच्या परिभाषा, वेदांताचं चिंतन ज्या ज्या भूमीमध्ये झालं त्या भूमीला अपमान होणे किंवा समाज दर्जेदार असं लक्षात ठेवा. खुल्या मनानं चिंतन, हसत खेळत चिंतन चाललंय लक्षात ठेवा. ती रीती शोचनीय आहे. इतकं चांगलं वातावरण आहे, आपल्या घरासमोर रांगोळी टाकत नाहीये. अरे आज घराघरामध्ये एक आणखी सांगतो, आज तुम्ही शहरामध्ये जाऊन बघा, अशी जे भगवे वश लावले, पताका लावल्या, लक्षात ठेवा. लंकेमध्ये गेल्यानंतर लंकेमध्ये गेल्यानंतर हनुमानजी महाराजांच्या शेपटाला कपडा गुंडाळला, तेलही संपलं आणि तुपही संपलं. लक्षात ठेवा, हनुमान चालीसा संपल्यात आत्ता आणखी बावीस तारीख जवळ आली. हनुमान चालीसा संपल्या, तुलसी रामायण ग्रंथ संपले, उपलब्ध नाही, लक्षात ठेवा. तसा हे भगवा कपडाही संपणार आहे, लक्षात ठेवा. हा, आणून घ्या, आणून घ्या लोक. आपल्या घरावर आधी उभा राहिला पाहिजे, लक्षात ठेवा. हा, इतका आनंद प्रत्येकाच्या घरात चाललाय, लक्षात ठेवा. आपण भाग्यवान आहोत, आपले डोळे बघत आहेत, लक्षात ठेवा. ती वेळ येणाऱ्या बावीस तारखेची याच डोळ्यांनी लक्षात ठेवा, तुला पाहायला मिळणार आहे. भरत खूप रडले. भरत म्हणतात, गुरुदेव, वडिलांनी वचनाचं पालन केलंय, माझ्या राघवानी वचनाचं पालन केलंय, पण तुम्ही मला बोलत आहात, तुम्ही माझं जीवन कसं आहे सांगू तुम्हाला. बिना कपड्याचा माणूस सुंदर दिसत नाही, वैराग्य नाही त्याचं ब्रह्मज्ञान बोलणं चांगलं वाटत नाही. छप्पन भोग आहे, पण शरीर रोग, शरीरा शरीराचा रोग असेल ते शरीर कामाचं नाहीये. अंतःकरणामध्ये प्रेम नाही पण उपवास करतो ते कामाचं नाहीये. शरीर चांगले पण प्राणच नाहीये, तसं झालंय हो, लक्षात ठेवा. शरीर चांगलंय. ज्ञानेश्वर महाराज लिहितात बरं काय, एकलेनी प्राणे सांडिले जेवी. अंग गोरे आणि तरुणे, अंग गोरे आहे म्हणे, तरुण आहे म्हणे, वरी लेले असे लेणे, परी एक लेणी प्राणे सांडिले जेवी. प्राणच नसेल तर शरीराला किंमत नाहीये. हे गुरुदेव, ज्या भूमीमध्ये राम नाही ती भूमी कामाची नाही म्हणे. लक्षात ठेवा. थोडा विचार करा तुम्ही गुरुदेव. मी राज्यावर बसलो नाही आणखी, मी अयोध्येच्या राज सिंहासनावर बसलो नाहीये, फक्त माझं नाव समोर आलंय तर माझा बाप मेलाय. फक्त माझं नाव भरताला बसवायचं म्हणून नाव पुढे झालंय, तर वडिलांचा मृत्यू झाला आणि माझा मोठा भाऊ राम वनात गेलाय. हे गुरुदेव, हा भरत जर सिंहासनावर बसला तर ही अयोध्या पृथ्वी तळामध्ये डुबल्या जाईल. हा पापी भरी भरत बसू शकत नाही. भरतासारखा कोणी पापी नाहीये. गुरुदेव, माझी पात्रता नाही म्हणे. ये भरत सिंहासनावर बसू शकत नाही, मी बसणार नाहीये. मला तुम्ही सांगा म्हणे. वचन घेताना जरा माझ्या बाबांनी पितामहानी वचन घेताना पहिल्यांदा कोणतं वचन घेतलं की भरताला चौदा वर्षाचा वनवास, म्हणजे रामाला चौदा वर्षाचा वनवास नंबर दोनचं वचन आहे. पहिलं वचन आहे की भरताला गादीवर बसवा. मग पहिलं वचन खरं का केलं नाही? तुम्हाला सर्वांना माहित आहे ना गुरुदेव, अयोध्येतल्या प्रत्येक माणसाला माहित आहे ना, पहिलं वचन मागितलं की भरताला राजा सिंहासनावर बसवा. मग भरताला अगोदर बसायचं होतं, ते खरं केल्यानंतर रामाला पाठवायचं होतं. आणि मी बसल्यानंतर मग विचार करतो की राम वनाला जाईल की न जाईल ते. तुम्ही चूक केलेली आहे. पहिलं वाक्य तसं केलं नाहीये आणि दुसऱ्या वाक्याला अगोदर घेतलंय, हे चूक आहे. आणि मी मात्र थांबणार नाहीये. मी उद्या प्रातःकाली हा भरत चित्रकूटाकडे निघालेले, राम चित्रकूटापर्यंत गेले ही बातमी कळालेली आणि मी थांबणार नाहीये. ज्यांना यायचंय त्यांनी माझ्यासोबत यायचंय गुरुदेव, आणि ज्यांना यायचं नसेल त्यांनी अयोध्येमध्ये राहायचं. असं म्हटल्यानंतर अयोध्येतली प्रत्येक व्यक्ती म्हणायला लागली आम्ही येणार आहोत. आणि भरत कुठे निघाले?
राम दर्श की उर अभिलाषा, बोले की प्रेम की भाषा, राम स्वात चल भरत पपीरा, वियोगी चला रे अपने भैया को मनाने। भगत चला रे प्रभु दर्शन पाने, भरत चला रे अपने राजा को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने, राजा को मनाने अपने भैया को मनाने, राजा को मनाने अपने भैया को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने। ओ अवध राम को अर्पण करने, अवध राम को अर्पण करने, प्रभु का प्रभु चरणों में धरने, राज तिलक को, राज तिलक को साज सजा के, राज तिलक को साज सजा के, मताए चली संग प्रजा को, वियोगी चला रे अपने दर्शन पाने, भरत चला रे अपने राजा को मनाने, राजा को मनाने अपने भैया को मनाने, राजा को मनाने अपने भैया को मनाने, प्रभु जी चले रे अपने राजा को मनाने, भरत चला रे अपने राजा को मनाने।
बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम.
सकाळचा सूर्योदय झाला. अख्खी अयोध्या निघाली. घरातल्या मोठ्या माणसाने सांगितलं की ज्यांचं वय झालंय, ज्यांचं वय झाले, जे लहान आहेत त्यांनी आमच्या सोबत यायचं नाहीये असं सांगितल्यानंतर त्यांना असं वाटलं म्हणे कुणी आपला गळा दाबला की काय. इतकं भयान दुःख झालं. अयोध्या निघालेली आहे. श्रीरामाचा नामाचा पाठ करत वशिष्ठ महामुनी रथावर बसलेले, तिघी मातांना रथावर बसवले, पालखीमध्ये बसवले. अयोध्येत जनता त्यांना बसवले आणि भरत मात्र पायाने चालले. माझा राघव पायाने गेला आणि हा पापी भरत रथात बसून जाईल. भरत जेव्हा पायानं चालत आहे तेव्हा अयोध्येच्या जनतेने आपापले रथ खाली सोडली आणि पायाने चालायला लागले. कौशल्याने बोलून घेतलं भरताला, भरत ए बेटा, जर आपण पायानं गेला तर चित्रकूटापर्यंत जाण्याकरता खूप कालावधी लागेल आणि ही अयोध्येची जनता सोबत आलेली आहे, तू रथावर बस. आईच्या आज्ञेवरून भरत रथावर बसले. आणि निघालेले भरत शृंगवेर तमसा गेलं, गोमती गेली, सई नावाची नदी गेली आणि गंगेच्या तटावर शृंगवेरपूरला आले, जिथं निषादराज गुहक राहतो. निषादराज गुहकाने बघितलं त्यांच्या सैनिकात अपार सैन्य घेऊन भरत निघालेला आहे, रामाकडे निघालेला आहे. बातमी कळाली आणि गुहक म्हणतात रामाला माराय निघाला, सत्तेचा मद आलाय भरताला. या शरीरामध्ये जोपर्यंत रक्ताचा ठेंब आहे तोपर्यंत प्राण गेला तर हरकत नाही, पण रामापर्यंत जाऊ द्यायचं नाही. तेवढ्यामध्ये शिंक आली म्हणे एकाला, आणि एका वडील माणसाने सांगितलं तसं नाहीये, आधी तपासून घ्या भरताला, भरताचा हृदय जाणार मग त्याच्यावर वार करा, अचानक सैनिकावर हल्ला करू नका. त्या शृंगवेरपुरामध्ये सैन्य तयार झालं भरताला अडवण्याकरता. भरत पुढे जाता कामा परीक्षा केली, आहार ठेवला म्हणे, समोर माणसं पाठवली, सात्विक आहारावर ओळखले की हा भरत योग्य म्हणून. आणि भरताना बघितलं त्या हात जोडून उभा राहिलेल्या गुहकाला, निषाद राजाला, कोण आहे? तर वशिष्ठांनी सांगितलं हे रामाचे सखे आहेत. रामाचे सखे आहेत म्हटल्याबरोबर लोटांगण घातलं हो भरताने, आलिंगन दिलेले. हे निषाद राज, रामाने तुम्हाला सखा केलंय, तुम्ही खूप भाग्यवान आहात. आलिंगन दिलेले, कडकडून मिठी दिलेली आहे. राम ज्याला आलिंगन देतो त्याला विश्व आलिंगन द्यायला तयार होते, लक्षात ठेवा. तुम्ही रामाला आलिंगन द्या, रामाला द्या म्हणजे रामाच्या नामाला आलिंगन द्या. रामाला आलिंगन नाही द्या म्हणजे काय करायचं? राम नामाचा पाठ करा. शृंगवेरपुरामध्ये मुक्काम झाला. निषादराज गुहकाला घेतलेले, भारतराज ऋषीच्या आश्रमाला आलेले. भारतराज ऋषींनी स्वागत केलेले आहे भरताचं. प्रत्येक सैनिकाची वेगळी व्यवस्था, वेगळे ऋषी आश्रमाला काय अपार भगवान रामाची कृपा. तिथून वाल्मिकाकडे, वाल्मिकाकडून अगस्त्य ऋषीकडून चित्रकूट पर्वतावर आलेले. आणि चित्रकूट पर्वतावर आल्यानंतर भगवान श्रीराम आणि राघवेंद्र यांचा फार मोठा एक वियोगाचा आलेला पूर, त्याचं मिलन झालं. भरत खूप रडले. श्रीरामाने कैकेयीला नमस्कार केला, मा ओ मा. नांदेड शहरातली प्रतिष्ठित प्रतिष्ठित माणसं, मोठी मोठी गुरुदेव, मोठी योग्यतेची माणसं, व्यंकटेश गुरु आले, बालाजी मंदिरचं महात्मे आले, काल खंडगुरु आले, अशी मोठी मोठी पवित्र असणारी महात्मे आपल्या या कथेला येते. माझ्या व्यासपीठावरून आणि तुमच्या सर्वांकडून अशा महापुरुषांचं स्वागत आहे या भूमीमध्ये, लक्षात ठेवा. कारण की एक धारा एक विचार आपल्यापर्यंत जर आला, आपली वाणी, आपलं शरीर, आपली ही भूमी पवित्र त्यांच्यामुळे, लक्षात ठेवा. भरताने मागणी मागितली त्या भूमीला, त्रिवेणीचं स्नान केलं होतं. धर्मन अर्थन काम रुची, हे भगवान, हे गंगा मैया, धर्मन अर्थन काम रुची गतीन शहो निर्वाण, जन्म जन्म रति राम पद यही वरदान. मला धर्म नको, मला अर्थ नको, मला काम नको, मला मोक्ष नको, मला रामचरणावर प्रेम दे. आणि तुम्हाला सांगू, आपणही या बावीस तारखेला श्रीरामाला एवढंच मागवतो, हे राघव, आम्हाला तू काही देऊ नको, आम्हाला जी परिस्थिती आमच्या प्रारब्धाने ठेवली तसं राहू दे, आम्हाला तुझ्या चरणावर प्रेम दे. तुझं आगमन झालंय, आम्हाला फक्त तुझ्या चरणावर प्रेम दे. प्रेम मागितलेलं आहे, आलिंगन दिलेलं आहे. आणि ही चर्चा दोन दिवस चालली. भरत म्हणतात की मी सगळं साहित्य घेऊन आले, रामाचा आधी राजाभिषेक करा, सोबत साहित्य आणलेलं आहे. राम तर वचनाला येत नाहीये. भरत म्हणतात मला गुरुदेव माझं ऐकत नाही म्हणे राम, मी लहान भाऊ आहे, मी श्रीरामाला म्हणू शकत नाही. वैशिष्ट्य महामुनी म्हणतात राम माझं ऐकत नाहीये. भरत तितक्यामध्ये जनक आले म्हणे आणि सुनैना आलेली आहे आणि त्यांनी भरताचा महिमा सांगितलाय या कांडामध्ये. काय भरताचा महिमा सांगितला महाराज? तात भरत तुम सब विधी साधु, तात भरत तुम सब विधी साधू. या सबंध रामायणामधला भरत भरत कोण आहे? तर भरत साधू आहे म्हणून. आणि हा साधू कुठं आलाय? तर रामचरित्र मानसाची राजधानी चित्रकूट आहे. भारताची राजधानी दिल्ली आहे. तसं या रामायणाची, या रामचरित्र मानसाची राजधानी कोणती आहे? चित्रकूट. या चित्रकूटावर खूप मोठा वियोग झालेला, त्याचा संयोग झाला. भरताचा महिमा सांगितला. भरताचा महिमा फक्त राम जाणू शकतात असं जनक म्हणतात. आता विचार करा, आपण जाणतात जाणार का भरताचा महिमा? भरताचा महिमा रामच जाणू शकतात आणि भरताचा महिमा रामही सांगू शकत नाहीये असं वाक्य आलं. न्याय झाला आणि भरताने सांगितलं, प्रभू मी नाही बसणार म्हणे, तुमच्या पादुका द्या. आणि त्या पादुका राजसिंहासनावर बसतील. निर्णय निर्णय झाला आणि त्या पादुका घेऊन भरत अयोध्येकडे निघाले. कथा इथपर्यंत आलेली आहे. थोडासा कथेचा वेग चिंतनाकडे गेला. उद्याच्या दिवशी अरण्यकांडामध्ये काय काय घटना घडणार आहे. उद्या कथेचा आठवा दिवस आहे. बघत बघत आठ दिवस आठवा दिवस निघत आहे. काय आनंदाचे दिवस फार लवकर जातात, लक्षात ठेवा. फार वेगाने दिवस निघून गेले. तुम्ही सर्वांनी मायबापासारखं मला प्रेम केलं. मला कधी ही दोघं कार्यरत राहतात आणि गेली दोन वर्षापासून माझं मी बरेच वेळेस कीर्तन आलेली आलेलं आहे या भूमीमध्ये, परंतु जो आनंद या दोन वर्षामध्ये मिळाला आणि भावासारखं प्रेम कोणतेही विचारताना विचारून घटना करावी अशी एक कुटुंबासारखं प्रेम करणारी व्यक्तिमत्व सापडल्यामुळे त्यांच्याच या प्रेमास्तव मला हा योग आला. त्यांना धन्यवाद. या भूमीला शतशः प्रणाम करतो. आणि भरत अयोध्येकडे निघाले. आपली कथा अरण्यकांडाकडे चाललेली आहे. अरण्यकांडाचा महिमा काय आहे याचं चिंतन उद्या बघितलं जाईल. एक भजन होईल आणि अतिथीचं पूजन होईल.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी केलास तू सूर्याला भराया.
बालपणी गेलास तू सूर्याला धराया. हादरली ही धरती थरथरली
हनुमानजी येणार आहे पुढे.
हादरली ही धरती थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनी.
रामलला आने वाला है, रामलला. जय हो.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
जय सियाराम.
बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
धावती लवकर, धावती लवकर, आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान.
बोला बोला जय जय हनुमान. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम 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 सीता राम राम, राजा राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. राम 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 सीता राम राम, राजा राम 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 सीता राम राम, राजा राम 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 सीता राम राम, सीता राम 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 सीता राम राम, राजा राम राम.
श्री
भगवान की जय, की जय, भगवान की जय.
हर हर महादेव, जय सिया.
सिया राम.